मराठी सिने अभिनेत्री सई ताम्हणकर हिनं शिर्डीला साईंच्या चरणी नतमस्तक होत साई समाधीचं मनोभावे दर्शन घेत माध्यान्ह आरती केली आहे. साईबाबांच्या चरणी आल्यावर कायमच शांत वाटत असतं. माझ्या चेहऱ्यावरील भावसुद्धा हेच सांगत आहेत आणि साईंच्या मंदिरात कायम भाविकांची गर्दी असते. मी कायम साई दरबारी दर्शनाला येत असते. नवीन प्रोजेक्ट येणार आहे. शोमध्ये आमच्यावर जर पंच पडले नाही तर आम्हाला चुकल्यासारखं वाटत असतं. साईंकडे आपण जी प्रार्थना करतो ती सांगायची नसते, ते फक्त साईमध्ये आणि सईमध्ये आहे, असं देखील सई ताम्हणकरनं माध्यमांशी बोलताना सांगितलं. पिक्चर चालेल की नाही, कमाई होईल की नाही हे जसं सांगता येत नाही, तसेच राजकारणात देखील आहे. वेट अँड वॉचचा खेळ आहे. राजकारणात नवनवीन विचारसरणीची गरज असल्याचंही अभिनेत्री सईनं यावेळी सांगितलंय.
माझ्या चेहऱ्यावरचे भाव तुम्हाला सांगत असतील, शांत वाटतंय, धन्य वाटतंय. बाबांच्या चरणी आल्यावर ते कायमच शांत वाटतं. माणूस ज्या काही विवंचना, शंका घेऊन आलेला असतो तो परत शांत मनाने जातो. तशीच मी पण आले आणि मी शांत मनाने जाणार आहे.
काय नवीन प्रोजेक्ट आहे सध्या?
आज आनंदात
खूप नवीन प्रोजेक्ट्स येऊ घातलेले आहेत, पण आज गुरुवारचं महत्त्व आहे, त्यामुळे गुरुवारबद्दल बोलूया. प्रोजेक्ट्सबद्दल तर चर्चा होतच असते आपल्यामध्ये, पण फार छान वाटतं. मंदिराची काळजी पण सुंदर घेतात, स्वच्छता खूप छान आहे, सगळं ऑर्गनाईज आहे, बघून बरं वाटतं. आणि मला असं वाटतं की जिकडे असं ऑर्गनायझेशन असतं तिकडे जास्तीत जास्त लोक येऊ शकतात, त्याच्यामुळे ह्या मंदिरात कायम गर्दी असते आणि सगळ्यांना मनासारखं दर्शन कायम मिळतं. हा माझा तरी अनुभव.
आज गुरुवारचा दिवस.
तुम्ही मागेच म्हणाल्या होत्या की मी आता महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमध्ये दिसणार नाही, हे काय खरं दिसणार?
नाही नाही, असं काही नाही आहे. मी शूटसाठी 2 दिवस 2 शेड्यूल नव्हते, तर मी अशी पोस्ट टाकली की मी मिस करते शूट, पण कान गोष्टींसारख्या गोष्टी <laughs> पसरतात, त्याच्यामुळे
मी कायम महाराष्ट्राची हास्य जत्रा बघत असतो, कायम तुमच्यावर कॉमेडी केल्या जाते. सई मॅडमची तब्येत अशी, सई मॅडमची तब्येत अशी, तर आज कसं जाणवतंय? म्हणजे जे शो चालू असतो, शोमध्ये तुमच्यावर कायम कॉमेडी केल्या जाते, तर काय वाटतं तुम्हाला?
मीम्स केले जातात असं त्याचं म्हणणं आहे तुमच्या तब्येतीवर.
तब्येत अशी. ओ, we look forward to it. म्हणजे आमच्यावरती जर पंच पडला नाही तर आम्हाला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आणि खरं सांगायचं तर आमच्यावर पंच पडणं हे आम्ही आमचं काय म्हणूया भाग्य मानतो, प्रिव्हिलेज मानतो, त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय करतो.
आता महाराष्ट्राची हास्य जत्रा,
तब्येत फार कमी केली, काही डाएट चालू आहे?
<laughs> नाही.
महाराष्ट्राची हास्य जत्रा आता प्रचाराला देखील बाहेर पडते, तर कसं बघतात तुम्ही याच्याकडे?
प्रचाराला?
निवडणुकीच्या प्रचाराला
निवडणुकीच्या प्रचारामध्ये जे शो.
होय, हे मला माहित नाही.
मला माहिती.
नाही, MHJ live नावाचा आमचा एक शो आहे, याचा आणि पॉलिटिक्सचा काही संबंध नाही.
तुम्ही आज नवीन कार घेतलेली आहे असं समजतंय, बाबांच्या दरबारात पूजा करतो.
नाही, <laughs> ही चुकीची इन्फॉर्मेशन आहे.
गाडीची पूजा केली ती मॅडम.
नका ना विचारू हे प्रश्न प्लीज.
हा,
काय होतं, देवाच्या दारामध्ये प्रत्येक जण नवीन नवीन कोणी कार घेतली किंवा काही प्रोजेक्ट असेल तर बाबांच्या दरबारात येत असतो, पूजा करतो.
पाडव्याला कळेल, पाडव्याला.
असंच काहीतरी.
असंच काहीतरी आहे आज.
साईंचं दर्शन घेतलं, काही प्रार्थना केली का साईंकडे?
असं म्हणतात की आपण जे काही प्रार्थना करतो ती सांगायची नसते, ते फक्त साईंमध्ये आणि सईमध्ये आहे, त्याच्यामुळे मी नाही सांगू शकत.
थोडा पॉलिटिकल प्रश्न आहे की निवडणुकीचा सध्या फिवर चालू आहे. काय वाटतं तुम्हाला की केंद्रात कोण उमेदवार असाल? त्यात करून तुम्ही पुण्यातले आहात, पुण्यातला
नाही, मी सांगलीची आहे.
चुकीची इन्फॉर्मेशन आहे.
हां, सांगली सर, पुण्यात तुमचं वास्तव्य असतं बऱ्यापैकी.
पण हे बघा, ते असंच आहे ना, पिक्चर केला, पिक्चर किती कलेक्शन करेल कोणीच सांगू शकत नाही, पिक्चर चालेल का नाही कोणीच सांगू शकत नाही, तसं पॉलिटिक्स आहे. तर मला असं वाटतं की वेट अँड वॉचचा गेम आहे, तर ते आपण एन्जॉय करू.
मात्र काय आहे, काय तरुणाई राजकारणात आली पाहिजे किंवा जे पारंपरिक सगळे राजकीय नेते आहेत त्यांनीच गादी राखली पाहिजे की केंद्रात कोण गादी राखेल, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटून काही होणार नाही आहे असं मला वाटतं. पण हो, नवीन नवीन विचारसरणीची गरज आहे आणि मला असं वाटतं की नवनवीन विचारसरण्या येत आहेत, येऊ पाहत आहेत. आपण ज्याप्रमाणे डिजिटल आणि या क्षेत्रामध्ये घोडदौड करतोय ती कुठल्याच देशात मी पाहिलेली नाही आहे, त्याच्यामुळे मला तरी हा सिनारिओ आवडतोय. आता बघू काय होतं. Thank you.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.